राज्यभरातील लाडक्या बहिणींना मोठा व चांगलाच दिलासा मिळाला आहे, कारण की आता लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती नोव्हेंबरचे पूर्णपणे रक्कम पूर्णपणे आता जमा झालेली आहे. बहुतांश लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 2000 रुपये इतकी रक्कम जमा सुद्धा झालेली असेल. लाडक्या बहीण योजनेतील ज्या पात्र माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. बहुतांश माता भगिनींच्या बँकेच्या खात्यावरती 1500 रुपये जमा झालेले आहे. म्हणजेच की आता ज्या माता भगिनींच्या बँकेच्या खात्यावरती 1500 रुपये जमा झालेले आहे, त्या माता भगिनींना आता 2000 रुपये मिळायला हवे होते, परंतु त्यांनी ही कामे केलेली नाही, जेणेकरून तो त्यांना 2000 रुपये इतकी रक्कम जमा झालेली आहे. कोणती कामे आहेत व तुम्हाला डिसेंबर 1 जानेवारीचा हप्ता केव्हा मिळणार या संबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. त्याचप्रमाणे बघा, मकर संक्रांतीचा बोनस सुद्धा लाडक्या बहिणींना जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी किंवा कसलीच चिंता लाडक्या बहिणींनी करण्याची गरज नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. म्हणजेच की 3830 रुपये इतकी रक्कम लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती आता जमा केली जाणार आहे. म्हणजे की लाडकी बहिणींनी ज्या पात्र माता भगिनी आहेत त्यांना 1500 रुपये बघा डिसेंबरचे 1500, नोव्हेंबरचे सॉरी जानेवारीचे, त्याचप्रमाणे बघा 830 हे गॅसची, म्हणजे की 3830 इतकी रक्कम बँकेच्या खात्यावरती आता जमा केली जाणार आहे. यामार्फत माता भगिनींना मोठा व चांगलाच दिलासा अखेर मिळणार आहे. त्या संबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. तालुका व जिल्हा नक्की कमेंट करायचं आहे, जेणेकरून तुमच्या तालुक्याच्या व जिल्ह्याबद्दल नक्की अपडेट येईल. तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळाला की नाही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्या व जिल्ह्याबद्दल नक्की अपडेट येईल. तुमच्या गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवायचं आहे. तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळाला की नाही हेही नक्की सांगायचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर पटपट कमेंट करत चला, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण असं अपडेट केलं. बघा आत्ताच लाडक्या बहिणींचे भाऊ एकनाथजी शिंदे बघा, त्याचप्रमाणे बघा देवेंद्र फडणवीस बघू शकता, अजित पवार यांनी डीबीटीचं बटन दाबलेलं आहे. डायरेक्ट डीबीटी ट्रान्सफर मार्फत लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती नोव्हेंबरचा हप्ता म्हणजेच की 2000 रुपये इतकी रक्कम बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींना हप्ता पूर्णपणे आता वाढण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना चांगलाच मोठा दिलासा अखेर मिळाला आहे, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा व चांगलाच दिलासा मिळणार आहे, कारण की आता रक्कम पूर्णपणे जमा सुद्धा झालेली आहे. ज्या पात्र माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे, कारण की आता रक्कम पूर्णपणे जमा सुद्धा झालेली आहे. त्यामुळे चिंता काळजी करण्याची गरज नाही. पात्र असाल तर रक्कम पूर्णपणे आता जमा सुद्धा झालेली आहे. तुमचा तालुका व जिल्हा नक्की कमेंट करायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल नक्की अपडेट घेऊन येत राहू. भेटत राहू सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.